शेतकरी मित्रांनो नमस्कार. Atul Gaikwad TDC success story YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आपल्या राजमा प्लॉटला 50 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि 50 दिवसानंतर हा तुम्ही प्लॉट पाहू शकताय. जबरदस्त शेंग लागलेली आहे, तुम्ही आता पाहू शकताय. सेटिंग शेंग पहा. योग्य नियोजन असेल, परफेक्ट नियोजन असेल तर तुम्हाला उत्पन्नही चांगलंच येतं. आज आपण आपल्या राजमा प्लॉटला 50 दिवस झाल्यामुळे हे पहा, व्हेंचुरीद्वारे इंजेक्टरद्वारे 0-0-50 एकरी 2 किलो, फक्त 0-0-50 एकरी 2 किलो आपण देत आहोत. यामुळे आपल्याला शेंगाची जाडी पाहावयास मिळेल, चकाकी मिळेल, वजन मिळेल. त्यामुळे तुमचे उत्पादनामध्ये भरघोस वाढ होईल. आता आपण तिसरी फवारणी राहिलेली आहे, ती पुढच्या आठवड्यात घेणार आहोत. त्यावेळेस तुम्हाला मी सांगेल कोणती फवारणी घ्यायची. खूप सुंदर असा प्लॉट आज 50 दिवस पूर्ण झालेले आहेत. ब्राझील वाघा. योग्य नियोजन असेल तर तुम्हाला नक्कीच शेतीमध्ये भरभरून उत्पन्न मिळते. ओके, धन्यवाद.